एक एक गड हस्तगत करायला सुरुवात केली, मुलूक आपलासा करायला सुरुवात केली. यामध्ये बराचसा आदिलशाहचा मुलूक पदरात घेतला माझ्या राजानं. एक गड हस्तगत करायला सुरुवात केली आणि बातमी विजापूर दरबारात पोहोचली. शिवाजीनं तो गड घेतला. आदिलशहानं म्हणावं, लहान मुलाच्या खेळण्याकडे मोठ्या माणसानं काय बघावं, दुर्लक्ष करावं. तोवर दुसरी बातमी आली, हुजूर शिवाजीनं तोही गड घेतला. पुन्हा आदिलशहानं म्हणावं, या लहान मुलांच्या खेळण्याकडे मोठ्या माणसानं काय बघावं, दुर्लक्ष करावं. आणि अखेर त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला की आपण दुर्लक्ष करत चाललोय खरं, पण हे डोंगरातलं दिसणारं लहानसं उंदराचं पिटुकलं यदा कदाचित विजापूरवर ही स्वारी करायला मागं पुढे बघणार नाही. शिवाजी नावामध्ये काय ताकद आहे. शिवाजी हे नाव जर आपण उलट केलं तर काय होतं दादा? जोरात सांगा. शिवाजी हे नाव जर आपण उलट केलं तर काय होतं? जीवाशी. जो जीवाशी नडला तोच त्यांनी स्वराज्यासाठी झटला, लढला. माझ्या राजानं स्वराज्याची स्थापना केली आणि नाव दिलं स्वराज्य. काय नाव दिलं? का नाव दिलं असेल स्वराज्य? ऐका, स्वराज्य म्हणजे माझं राज्य आणि माझ्या राज्यासाठी मी झटलं पाहिजे, मी लढलं पाहिजे, नाही नाही मी मेलं पाहिजे, ही भावना महाराजांनी निर्माण केली होती. म्हणून फक्त लढण्यासाठी मावळे लढत नव्हते, मरण्यासाठी लढत होते. ही भावना माझ्या राजांनी निर्माण केली होती. आणि म्हणून अखेर माझे राजे 6 जून 1674 रोजी राजे chatrapati झाले. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यात नाद गरजू लागला, हर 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 हर, आणि शाहीर मंडळी आनंदाने गाऊ लागले.
स्वराज्याच्या रक्षणासाठी, स्वराज्याच्या रक्षणासाठी
काय शाहीर रक्षणासाठी महाराष्ट्राचा पाया, महाराष्ट्राचा पाया, आई भवानीच्या कृपेनं
हो भवानीच्या कृपेन राजा झाला शिवराया, आई भवानीच्या कृपेन राजा झाला शिवराया.
आई शाहूच्या कृपेनं राजा झाला शिवराया, आई जिजाऊच्या कृपेन राजा झाला शिवराया.
हो स्वराज्याच्या रक्षणासाठी महाराष्ट्राचा पाया, हो महाराष्ट्राचा पाया, आई जिजाऊच्या कृपेन राजा झाला शिवराया. आई भवानीच्या कृपेन राजा झाला शिवराया.
आई जिजाऊच्या कृपेन राजा झाला शिवराया. आई जिजाऊच्या कृपेन राजा झाला शिवराया.
राजा रयतेचा डोळ्यांनी देखिला,
राजा रयतेचा डोळ्यांनी देखिला,
भगव्या झेंड्याचा मान सदा राखिला,
भगव्या झेंड्याचा मान सदा राखिला.
गनिमी कावा करून लढला, गनिमी कावा करून लढला, वैरी लागले भ्याया, हो वैरी लागले भ्याया. आई भवानीच्या कृपेन राजा झाला शिवराया. आई भवानीच्या कृपेन राजा झाला शिवराया.
आई जिजाऊच्या कृपेन राजा झाला शिवराया. आई जिजाऊच्या कृपेन राजा झाला शिवराया.
शिवरायानी आईचा धावा केला,
शिवरायाने आईचा धावा केला,
हर हर महादेव म्हणून जिंकले किल्ला,
हर हर महादेव म्हणून जिंकले किल्ला.
मर्द मावळा महाराष्ट्राचा, मर्द मावळा महाराष्ट्राचा, साई दर्शन घ्याया, हो साई दर्शन घ्याया. आई भवानीच्या कृपेन राजा झाला शिवराया. आई भवानीच्या कृपेन राजा झाला शिवराया.
आई जिजाऊच्या कृपेन राजा झाला शिवराया. आई जिजाऊच्या कृपेन राजा झाला शिवराया.
स्वराज्याच्या रक्षणासाठी महाराष्ट्राचा पाया, हो महाराष्ट्राचा पाया. आई भवानीच्या कृपेन राजा झाला शिवराया. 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 हो, chatrapatishivajimaharaj की. धन्यवाद.
या कार्यक्रमातले शेवटचे 3 गीतं राहिलेले आहेत, त्यापैकी वीर बाजिप्रभू देशपांड्यांचा पोवाडा. बऱ्याच लोकांचे काही मेसेज येत आहेत. आत्ता दादांनी पण सांगितलं की बाजिप्रभू देशपांड्यांचा पोवाडा म्हणायचं ना, तो बाजिप्रभू ओके, धन्यवाद. आपल्या आदेशाचं नक्कीच पालन. लोकगीतांना आपण या कार्यक्रमाची सांगता करणार आहे. म्हणजे सगळे मिळून 3 गाणे आणि 12 ते 13 मिनिटं आपले राहिलेले आहेत. पण तत्पूर्वी आपल्या गावातली चिमुकली, आत्ता दादांनी सांगितलं की त्यांनी काहीतरी सादर करावं अशी त्यांची इच्छा आहे. कोण असेल तर येत आहे का? म्हणणार आहे का ताई? तू म्हणणार आहे का? ये मग, ये पटकन पटकन, तिला जागा द्या, ये इकडून पटकन.
रिद्धी संदीप पटोळे. माझे नाव रिद्धी संदीप पटोळे आहे. मी आत्ता पहिली शिकते. मी आज तुमच्या पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं 2-3 शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्ते ऐका, ही माझी नम्र विनंती.
कळलं तुम्हाला? आता ती सादर करणार आहे.
सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आगोगतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आगोगतो वाघ मराठी माझा, सन्मान राहितो जान ठोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर्श शत्रूचे वदन, अशीच असावी बाबांचे वर्णन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलो लांबीची भिंत बांधायला अवघे 50 वर्ष लागले. मात्र chatrapatishivajimaharajांनी अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची लांबी 4000 किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगात आश्चर्य म्हणतो काय, नुसता अभिमान नाही, गर्व आहे आम्हाला मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम शब्द संशोधन करते. ओ मला असे वाटते खरंच औषधान तो छत्रपती शिवाजी महाराजांवर करायला हवी. हे नाव घेताच अंगावर शहारे उभे राहता, हृदयाचे ठोके वाढता, शरीरात नवी ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मराठे. मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. 12 महिने, 11 खिलाडू, 10 बोटे, 9 अक्षर, 7 वेदना, 5 महासागर, 3 ऋतू, 2 डोळे, फक्त एक शिवबा. मराठा एक पेनशो, एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण उगवलं नसते तर आकाशाचा रंगच कळाला नसता, तर chatrapatishivajimaharaj जन्माला नसते तर हिंदू धर्माचा अर्थच कळाला नसता. हे प्रभू शिवाजी राजा, उठा के तलवार जब घोड़े पर सवार होते, तब झुकते सब अल्लाह के बंदे कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. विजयसारखी तलवार चालून गेला, निद्रा छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्यानी अफजल खानचा कोता फाडून गेला, स्वर्गामध्ये गेला, देवाने त्याला झुकून मुजरा केला. असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा. सपला नाही आणि सपणार पण नाही माझ्या शिवबाचा दरारा. प्रति पंचंद्र लेखे वो वरदे तू विष्णुवंदितः शहा तू शस्य मुद्रा भद्रा राचते. जाता जाता फक्त हेच बोला, शिवबा शिवाय किंमत नाही, शंभू शिवाय हिंमत नाही, भगवा शिवाय नमत नानामी, शिवराय सोडून दुसरा कोणापुढे झुकत नाही. chatrapatishivajimaharaj की नमः पार्वती पते हर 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 हर. धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
सुंदर भाषण केलं ताईनं, पण तिचं संपल्याच्या नंतर तुम्ही टाळ्या वाजवल्या का नाही माझ्या लक्षातच नाही. एकदा वाजवा बरं. हा हा हा. छत्रपती शिवाजीराजे लहान असताना जिजाऊ मासाहेबांनी रामायण महाभारतातल्या कथा सांगितल्या होत्या, म्हणून शिवाजी राजांना ध्यास लागला होता स्वराज्याच्या निर्मितीचा. आताची पोरं जन्माला यायला लागली आणि पोरग रडायला लागले की मुलगी आई त्याच्या हातात मोबाईल देते आणि त्याला गप करते. शिवाजीराजे जन्माला येतील का ताई अशानं? मग आपल्याला जर शिवाजीराजे जन्माला यायचे असेल तर अगोदर जिजाऊ मासाहेब जन्माला आल्या पाहिजे, आणि जिजाऊ मासाहेब जन्माला आल्याशिवाय राहणार नाही ज्यावेळेला अशा पद्धतीचे जे बाळ गोपाळ जन्माला येतील. हे स्वराज्याची निर्मिती करणारे बाळ आहेत. आता आपण या कार्यक्रमाच्या उत्तरार्धाकडे चाललो होतो. कार्यक्रमातला आपण बाजीप्रभूंचा पोवाडा आणि दोन लोकगीतांना सांगता करणार होतो.
सन्माननीय सुभाष अण्णा सपकाळे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि त्या चिमुकलीसाठी त्यांनी 300 रुपये बक्षीस पाठवलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. ताई घेऊन जाय पैसे. मी तिकडे येतो, थांब.
तीन कलाप्रकारांना आपण या कार्यक्रमाची सांगता करणार होतो, पण कोणीतरी येऊन सांगितलं की शाहीर तुमची माझी मैना आपण सादर करावं आणि लोक बसलेले आहेत, त्यांची इच्छा आहे आणि तुम्ही आणखी एक दोन कलाप्रकार वाढवावे. तुम्ही खरं सांगा, जेवलेले आहेत पण तुम्हाला झोप आलेली आहे की नाही सांगा बरं. अरे नाही नका म्हणू, हो म्हणा ना. आपण तीन कलाप्रकारांना सांगता करणार होतो, पण दादांनी सांगितल्याप्रमाणे माझी मैना हे गीत सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. मग बाजीप्रभूंचा पोवाडा आणि दोन लोकगीतांना आपण या कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. पुन्हा एकदा आपल्या मनसोक्त केलेल्या प्रेमाबद्दल आम्ही संचाच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो. आणि ही मैना नक्की काय आहे? ही मैना म्हणजे बायको नाही बरं ताई, ते बायकोचं गाणं वेगळं आहे, पण ही मैना म्हणजे नक्की काय आहे? दादा ऐक, 1 मे 1907 साली मुंबई महाराष्ट्राला मिळाली. प्रांतवाद चालू असताना त्यावेळेला शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लावणी लिहिली होती, ती छक्कड लिहिली होती. ती छक्कड म्हणजे माझी मैना. ती मैना नक्की काय आहे ते सादर करण्याचा मी प्रयत्न करतो.
वार ढोलक्या. माझी मैना माझी मैना माझी मैना माझी मैना माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना होती कशी? अहो होती बांधा रंगवाळ कोर चंद्राची, उदात गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची, सुगंध केतकी सतेज कांती, घडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी धावण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळाची, तशी ती माझी गरीबाची. मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान,
मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण, माझा जीव की प्राण,
माझा जीव की प्राण, नसे सुखाला वान. तिच्या गुणाची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना
ए मैना
माझी मैना
मैना
माझ्या जीवाची होती या कायली.
मैना
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना. हो, धन्यवाद.
ते श्रावण दादा आणि सर्व त्यांची टीम, त्यांचे मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो. ज्या माय माऊल्या गेल्या 1.5 ते 2 तासापासून शांततेच्या सहकार्याने इथे बसलेला आहात, तुमचाही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. चिमुकल्यांचेही धन्यवाद व्यक्त करतो. 2 तास चालू असलेली सेवा तुमच्यापर्यंत यशस्वीरित्या पोचू शकलो, त्याचं महत्त्वाचं माध्यम म्हणजे साऊंडवाले दादा, एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद, तुमचंही मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमातलं एक लोकगीतानं आपण या कार्यक्रमाची सांगता करूयात. आणि दादा मग आता गाडी घुंगराची ह्या गाण्यानं आपण सांगता करणार होतो, पण त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रगीत म्हणावं. हो ना, तुम्ही का हसल्या मला कळलंच नाही, असं मी म्हणतो स्वतःला. आता काय करता, महाराष्ट्र माझा आणि एक जे गाडी घुंगराची, आपण महाराष्ट्र माझा या कार्यक्रमाची सांगता त्या गाण्यानं करणार आहे. तत्पूर्वी गाडी घुंगराची आपण सादर करूयात. आता एवढ्या चौघीजणी गेल्या तर जाऊ द्या, पाचवी उठणार असेल तर मला सांगा, मी पण सोबतच उठतो ना, आपण सोबतच जाऊ. 2च गाणे राहिलेले आहेत, 6 मिनटं आपण घेणार आहे, त्यामुळे विनंती करतो की एवढे गाणे झाल्याच्या नंतर आपण सगळेजण मिळून उठू. ज्यांनी हे गाणं ऐकलं नसेल त्यांनी शाहिर रामानंद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते गाणं नक्की बघा. त्यातलं एक अंतर मी सादर करण्याचा प्रयत्न करतो. लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, अन गाडी घुंगराची आली
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
आहा सासू ग सासरे प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी मी ग राजाची घराणी,
घरामध्ये सुखी मी राजाची घराणी, घरामध्ये सुखी मी राजाची घराणी.
घरी ननंद माझी मोठी मायाची, घरी ननंद माझी मोठी मायाची, गड जेजुरी जाया
गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची.
करुणी तयारी बाई बांधल गथुड, टाकला या धीर गाडी हाकतो या पुढ.
धाकला या धीर गाडी हाकतो या पुढ, धाकला या धीर गाडी
हो, करुणी तयारी बाई बांधल गथुड, टाकला या धीर गाडी हाकतो या पुढ.
धाकला या धीर गाडी हाकतो या पुढ, धाकला या धीर गाडी हाकतो या पुढ.
हौस मला मोठी गड पाह्याची, हौस मला मोठी गड पाह्याची, गड जेजुरी जायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची.
लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा. धन्यवाद. काय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा या गीतानं आपण या कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. गाणं संपल्याच्या नंतर उठायला आपल्याला
कृपया सर्वांना नम्र विनंती आहे, हे गाणं झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता होणार आहे, तरी कृपया कोणीही आपली जागा सोडायची नाही याची नोंद घ्या.
महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टानाह्या, भीमथडीच्या तट्टानाह्या यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीतीना तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिव शंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. भारत माता की जगदंब जगदंब.
जय.
साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. हे श्रीकृष्ण परमात्म्याने भगवंताने द्वापार युगात सांगून ठेवलेलं होतं आणि आज ते खरं ठरलेलं आहे. परित्राणाय साधूना, साधूंचं रक्षण करण्यासाठी, परित्राणाय साधूना, परित्राणाय साधूनाम दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. धर्माचं संस्थापन करण्यासाठी मी युगायुगात जन्म घेतो आणि ते भगवंताने आज खरं करून टाकलं. आणि शिवाजी महाराजांचा आमच्या जन्मोत्सव या ठिकाणी झालेला आहे आणि हा जन्मोत्सवाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी खूप आनंदाने साजरा करीत आहोत.
जन्मोत्सव समिती नागडे व सर्व ग्रामस्थ नागडे यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
हॅलो, खाली बसा 2 मिनिटं, खाली बसा 2 मिनिटं.
आणि त्या प्रसंगी आपण या ठिकाणी शाहीर शिवानंद उगले यांचा पोवाड्याचा कार्यक्रम आपण या ठिकाणी अतिशय उत्साहात असा ऐकलेला आहे. भूतो न भविष्यती असा हा कार्यक्रम झालेला आहे. त्याबद्दल मी ह्या मंचाचे सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आभार मानतो. त्यानंतर शाहीर आपण सर्वांनी अनुभवलेले आहे. शाहिरांची कीर्ती दिगंतरात आहे. अनेक ठिकाणी त्यांचे कार्यक्रम झालेले, देश विदेशात जवळजवळ 1500 कार्यक्रम त्यांनी केलेले आहे. ह्या ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचा या ठिकाणी छोटे खानी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी कृपया शाहिरांनी या सत्काराचा स्वीकार करावा अशी मी नम्र विनंती करतो. प्रथम शाहीर रामानंदजी उगले यांनी आपल्या सत्काराचा स्वीकार करावा. चला भाऊ पहिले.